चांगले अधिकारी जिल्ह्यात आल्यानंतर काय बदल होऊ शकतात याचा अनुभव बीडकरांनी यापूर्वी सुद्धा घेतलेला आहे. आपण जर जिल्हाधिकारी सुनील केंद्रेकर यांच्या कार्यकाळात पाहिलं तर मोठ्या झपाट्याने विकास होत होता. काही लोकप्रतिनिधी ज्यावेळेस त्यांच्यावर दबाव टाकत होते त्या दबावाला झुगारून त्यांनी बीडमध्ये विशेषतः जिल्ह्यामध्ये सकारात्मक काम केलं. परंतु त्यांना जास्त दिवस बीडमध्ये काम करू देण्यात आलं नाही. यानंतर लोकप्रतिनिधींनी अनेकांनी तक्रारी केल्या आणि त्यांची बदली करण्यात आली. यावेळेस सुद्धा आपण पाहिले की बीडकर रस्त्यावर उतरले होते, म्हणजे अधिकाऱ्यांची बदली रोखण्यासाठी समाज रस्त्यावर उतरला होता. त्याचबरोबर आता सध्या आपण पाहतोय की Beed जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, CO असतील, पोलीस अधीक्षक असतील, हे चांगल्या प्रकारे काम करतायत. काल आपण एक विशेष जर पाहिलं तर काल तब्बल 606 कर्मचारी पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे यातील काही मंडळी तर अशी होती की वर्षानुवर्षे त्याच खुर्चीला चिटकून बसले होते. विशेष म्हणजे काका, दादा, मामा, नाना, भैया यांचे जे आपले संबंधित यंत्रणा आहे त्यांच्या आशीर्वादाने ते त्या ठिकाणी चिटकून बसले होते. परंतु पोलीस अधीक्षक नवनीत काॅंवत यांनी ज्या काही बदल्या केलेल्या आहेत ह्या पारदर्शक बदल्या केलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन म्हणजे त्यांना त्यांच्याही सोयीचं होईल या अनुषंगाने बदल्या केलेल्या आहेत. यामुळे काही कर्मचारी खुर्चीला चिटकून बसलेले कर्मचारी नाराज असले तरीही जी इतर मंडळी आहेत ते त्यांच्या चेहऱ्यावर मात्र हसू दिसत आहे. पहिली वेळेस असं झालं असेल की तब्बल 606 पोलीस कर्मचाऱ्यांच्या एकाच वेळेस बदल्या करण्यात आलेल्या आहेत आणि यात विशेष म्हणजे वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी असणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणाहून बदलण्यात आलेलं आहे. हा एक Beed जिल्ह्यासाठी सकारात्मक निर्णय आहे. परंतु याचबरोबर संबंधित काही जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आपल्या सोयीच्या म्हणजे आपले सोयीचे कामं व्हावेत यासाठी काही मर्जीतले अधिकारी आणलेले आहेत. यामुळे आता पोलीस अधीक्षक नवनीत काॅंवत यांनी जे ठाणे प्रमुखदार ठाणेदार आहेत, थोडक्यात त्या संबंधित ठाण्याचे प्रमुख आहेत, ते त्यातील काही हुजेगिरी करणारे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना सुद्धा बदलण्याची गरज आहे. पुढच्या आठवड्यात त्यांनी सांगितलं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये उर्वरित ज्या बदल्या आहेत अधिकाऱ्यांच्या ह्या होणार आहेत. यामध्ये ते सकारात्मक निर्णय घेतील असं वाटतंय, कारण की कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने नवनीत काॅंवत हे चांगल्या प्रकारे काम करताना दिसत आहेत आणि याही ठिकाणी ते सकारात्मक निर्णय घेतील. याचबरोबर एक बिंदू नियमावलीचा विषय जिल्ह्यामध्ये खूप आहे. नियमापेक्षा जास्त अतिरेक Beed जिल्ह्यात झालेला आहे. यामुळे आता जिल्हाधिकारी महसूल विभागात असतील किंवा CEO जिल्हा परिषदमध्ये किंवा पोलीस अधीक्षक यांनी यांच्या संबंधित विभागामध्ये ज्या काही बिंदू नियमावलीपेक्षा जास्त नियमाबाह्य जे काही बदल्या झालेल्या आहेत त्यांना जिल्ह्यात काही अतिरिक्त कर्मचारी आणलेले आहेत, या अनुषंगाने पुढाकार घेण्याची गरज आहे. संबंधित आपण पाहतोय की आयुक्त सुद्धा याबाबत नेहमीच आढावा घेत आहेत, त्याची पाहणी करतायत, अहवाल तयार करतायत, परंतु यात आतापर्यंत तरी काही सकारात्मक निर्णय झालेला नाही. यामुळे ह्या संबंधित एवढे जे आयुक्त असतील किंवा इथे जे अधिकारी असतील यांनी संबंधित अहवाल पालकमंत्री अजित पवार यांच्याकडे द्यावा आणि या ठिकाणी जे बिंदू नियमावलीपेक्षा जो अतिरेक झालेला आहे ते सुद्धा सुरळीत केल्यानंतर Beed जिल्ह्यातील जे कामकाज आहे ते सुरळीत होईल. एवढे काही असे काही निगरगट्ट अधिकारी आहेत, त्यांना जसं काय त्यांच्या बापदाद्यांची प्रॉपर्टी आहे असे वागतात. संबंधित एखादा सर्वसामान्य संबंधित कार्यालयामध्ये जर त्याचं शासकीय कामासाठी गेला तर त्याला मात्र अडवणूक केल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे जर खरोखरच येथील प्रशासकीय यंत्रणा सुरळीत करायची असेल तर हे सुद्धा चिटकून बसलेले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा हकलण्याची गरज आहे.